रामकृष्ण हरी. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदार सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावनी, आद्य त्रयजननी देवाची. यात्रे अलंकापुरा येती ते ते आवडती विठ्ठला, ते ते आवडती विठ्ठला, ते ते आवडती विठ्ठला. यात्रे अलंकापुरा येती ते ते आवडती विठ्ठला, ते ते आवडती विठ्ठला. पांडुरंग प्रसन्नपणे, पांडुरंग प्रसन्नपणे. केले देणे हे ज्ञाना, केले देणे ज्ञान. भुवैकुंठ पंढरपूर, भुवैकुंठ पंढरपूर. त्याऊनी थोर महिमाया, त्याऊनी थोर महिमाया. पांडुरंग प्रसन्नपणे, पांडुरंग प्रसन्नपणे. केले देणे हे ज्ञान, केले देणे हे ज्ञान, केले देणे हे ज्ञान. निळा मने जाणून संत, निळा मने जाणून संत. येती धावत प्रतिवर्षी, येती धावत प्रतिवर्षी. पांडुरंग प्रसन्नपणे, पांडुरंग प्रसन्नपणे. केले देणे ज्ञान, केले देणे हे ज्ञान. श्री क्षेत्र अलंकापूर आळंदीची वारी, आळंदीची आज यात्रा आहे, आपल्याला माहिती आहे. कार्तिक कृष्ण एकादशी आळंदीची यात्रा, माऊली ज्ञानोबा वारी म्हणून आपण जाणतो, आपल्याला माहिती आहे. माऊली ज्ञानोबा समाधी संजीवन सोहळ्याच्या निमित्तानं चालू असलेली आपली ही चिंतन सेवा गेल्या चार भागामध्ये आपण चिंतन करत असताना मला वाटते कृपाळ उदार माझा ज्ञानेश्वर तया नमस्कार वारंवार या अभंगावर आपण गेली चार दिवस चिंतन केलं. आणि आजचं चिंतन एकादशीच्या दिवशीचं आजचं हे चिंतन कार्तिक कृष्ण एकादशी. काय चिंतन करायचं आज? माऊलींचं चिंतन करायचं आहे. माऊलींच्या श्री क्षेत्र आळंदीचं चिंतन करायचं, माऊलींचं चिंतन करायचं, संतांचं चिंतन करायचं, दुसरं करायचं काय? म्हणून त्या चिंतनच्या निमित्तानं आज चिंतनासाठी घेतलेला अभंग अधिकार संपन्न असे संत श्री निळोबारायांचा हा चार चरणाचा आळंदीचं वर्णन करणारा, ज्ञानोबारायांच्या वारीचं वर्णन करणारा, देवाला काय अपेक्षित आहे ते सांगणारा, देवाची आवड सांगणारा आणि वारकऱ्यांचं महत्त्व सांगणारा, ज्ञानोबारायांच्या भक्ताचं महत्त्व सांगणारा, ज्ञानोबारायांच्या यात्रेचं महत्त्व सांगणारा, ज्ञानोबारायांच्या वारीचं महत्त्व सांगणारा असा महत्त्वपूर्ण असा अभंग आपण चिंतनाला घेतलाय. अभंग आपल्याला माहिती आहे, यात्रा अलंकापुरा येती ते आवडती विठ्ठला. आपण सर्वजण आळंदीला जमलो कशासाठी? यात्रेसाठी. हो, यात्रेसाठी. का हो यात्रेसाठी जमणं आणि मग ते देवाला आवडणं वगैरे काय प्रकार काय आहे? कुणासाठी जमलो आम्ही? आज माऊलींसाठी जमलो, कारण यात्रा माऊलींची यात्रा आहे महाराज. या यात्रेचा संयोजक कोण आहे? या यात्रेचा प्रायोजक कोण आहे? या यात्रेचा संस्थापक कोण आहे? ही यात्रा भरवणारा कोण आहे? कुणी चालू केली ही यात्रा? याचा आपल्याला विचार केला तर आपल्या लक्षात येईल, ही यात्रा म्हणजे कोणी गावच्या प्रमुखानं चालू केली, जिल्ह्याच्या प्रमुखानं चालू केली, राज्याच्या प्रमुखानं चालू केली असं नाही बरं का. ही यात्रा आमचं कुलदैवत असलेल्या, या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या आणि म्हणून विश्वाचा जनिता असलेल्या पांडुरंग परमात्म्याने चालू केली आहे, म्हणून ही यात्रा महत्वाची आहे. एरवी आपण यात्रा जत्रा साजरा करत असतो नाही का? बरं, यात्रा आणि जत्रा जरी सारखे शब्द वाटत असले तरी यात्रा वेगळी आणि जत्रा वेगळी. जत्रा म्हणजे आता आपल्याकडे असतात ना जत्रा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त प्रकार आहे नाही का जत्रा. जत्रा म्हणजे गावच्या कुठल्या तरी देवाची जत्रा असते. आज म्हणे काय तिखट जत्रा, उद्या गोड जत्रा वगैरे असतो तो प्रकार असू दे. जत्रा म्हणजे काय? आपल्या परिचित लोकांचा समुदाय एकत्र येऊन एखादा उत्सव साजरा करणं, त्याला जत्रा असं म्हणतात. आणि यात्रा काय हो? यात्रा म्हणजे तीर्थस्थानी जाणं, तीर्थयात्रा करणं, याला यात्रा म्हणतात. एखाद्या तीर्थाला जाणं, त्याची यात्रा करणं आणि ती केली पाहिजे. काय संत महात्मे वर्णन करतात महाराज, जोपर्यंत आपलं शरीर चांगलं आहे ना तोपर्यंत तीर्थयात्रेला गेलंच पाहिजे. जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, तव तू आपले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाय चुकू नको. पाय चांगले आहे तोपर्यंत गेलं पाहिजे ना तीर्थयात्रेला. लाईनमध्ये उभं राहता आलं पाहिजे दोन तास दर्शनाला, नाही का, कमीत कमी मुखदर्शनाला तरी.
डोळे साबूत आहे तोपर्यंत माऊलींची समाधी बघता आली पाहिजे की नाही? बघता आली पाहिजे. माऊलींची ज्ञानेश्वरी वाचता आली पाहिजे. डोळे आहेत, मग एकदा चष्मा लागल्यावर चष्माही चालत नाही, मग होईल का नाही ना. म्हणून जवळ सकळ सिद्ध आहे, हात चांगले आहेत तोपर्यंत देवाची पूजा करता येईल, कान चांगले आहे तोपर्यंत कीर्तन ऐकता येईल, माऊलींचं गुणानुवाद वर्णन ऐकता येईल, माऊलींचं महात्म्य ऐकता येईल. महाराज मुख चांगलं आहे तोपर्यंत ज्ञानोबा माऊली तुकाराम हे भजन आपल्याला करता येईल. म्हणून जोपर्यंत आपले शरीर चांगलं आहे महाराज तोपर्यंत या सर्व गोष्टी करून घेतल्या पाहिजे. म्हातारपणी करू असं म्हणून त्यातून पळ काढू नये. मी का सांगतोय, इथे यात्रा शब्द आलाय आणि यात्रा त्याला म्हणतात जिथे परमेश्वराला भेटण्यासाठी, संतांना भेटण्यासाठी अपरिचित लोक सुद्धा एकत्र येतात आणि मोठा उत्सव साजरा करतात, देवाचं दर्शन घेतात, त्याला यात्रा म्हणतात. जशी आमच्या पंढरपूरची यात्रा आता ही चालू आहे, माऊली ज्ञानोबारायांची आजची यात्रा नाही का, जगद्गुरु तुकोबारायांच्या बीजेची यात्रा, पैठण निवासी नाथरायांच्या पैठणला षष्ठीची यात्रा, या सर्व यात्रा आहेत महाराज. आणि या यात्रेला जाता आलं ते भाग्यवान आहेत महाराज. <clears throat> मी हे सांगत असताना अगोदर एक सांगून गेलो, ही जी यात्रा आहे ना, ही जवळपास आपल्या आळंदीमध्ये अष्टमीपासून ही यात्रा सुरू होते. अष्टमी, नवमी, दशमी आणि काही लोक तर आपल्या अमावस्येपर्यंत, प्रतिपदेपर्यंत ही यात्रा चालू ठेवतात, इथे राहतात. मोठा उत्सव आहे महाराज हा. आणि हा देवाने चालू केला. आणि देवाने चालू केला म्हणजे माऊली ज्ञानोबारायांना देवाने आळंदीला समाधी घ्या असं आपल्याला सांगितलं, आपल्याला माहिती आहे. आणि <clears throat> माऊलींना शब्द दिला, माऊली तुमची वारी मी सुरू करतोय. आपल्याला माहिती आहे कार्तिक शुद्ध एकादशी ही पंढरपूरची यात्रा आहे. आणि आणि माऊली ज्ञानोबारायांनी देवाला, विठोबाला म्हटलं, विठोबा आता मी इथेच समाधी घेतो. देवाने सांगितलं, ज्ञानोबा असं चालणार नाही, तुमचं समाधीचं स्थान आम्ही ठरवून ठेवलं आहे. म्हणजे कुठे आहे? त्या अलंकापुराला तुम्ही समाधी घ्या. मग कधी घेऊ? नाही म्हणे, आम्ही सांगतो ना तुम्हाला. ओ ही एकादशी एकादशी आमची आणि आळंदीची पुढची कृष्ण एकादशी, कार्तिक कृष्ण एकादशी ही तुमची, आणि तिथून दोन दिवसांनी त्रयोदशीला तुमचा समाधी सोहळा होणार. देवानी सांगितलं माऊली ज्ञानोबारायांना, ज्ञानोबा तुम्ही आळंदीला समाधी घ्या.
<clears throat> आणि तुमची वारी मी सुरू केली म्हणून मी जसं म्हटलं ना, या वारीचा संयोजक कोण आहे, या वारीचा प्रायोजक कोण आहे, या वारीचा संस्थापक कोण आहे, ही वारी चालवणारा कोण आहे, या वारीला दरवर्षी न चुकता येणारा वारकरी कोण आहे, तर तो पांडुरंग परमात्मा आहे महाराज. कोणाचं भाग्य आहे हो एवढं. महावैष्णव असलेले माऊली ज्ञानोबाराय यांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या वेळी कोण कोण उपस्थित होतो, कोण उपस्थित नव्हतं ते सांगा ना. कुठला देव असेल जो माऊलींच्या समाधीला हजर नसेल? हो, जो समाधीला हजर नसेल तो देवच नसेल असं म्हटलं तरी चालेल. इंद्र, चंद्र, महेंद्र सर्व महाराज, उद्धव, अक्रूर, पुंडलिकराय सर्व इथे आहेत, आजही आहेत, माऊलींच्या समाधी सोहळ्यासाठी आले. म्हणून देवाने सुरू केलेला हा सोहळा असल्या कारणानं भगवान म्हणतात, निळोबाराय म्हणतात, ते देवाला खूप प्रिय आहेत, खूप आवडतात. कोण आवडतात? जे यात्रे अलंकापुरा येती, जे आळंदीला अलंकापुराला या यात्रेला जे येतात ना ते मला खूप आवडतात. कोणाला? देवाला आवडतात. यात्रे अलंकापुरा येती ते आवडती विठ्ठला, ते आवडती विठ्ठला. विठ्ठलाला म्हणजे भगवंताला ते खूप आवडतात. कोण्या यात्रेला? या त्रयोदशीच्या यात्रेला, एकादशीच्या यात्रेला. आजपासून यात्रा सुरूच आहे, तशी तर अष्टमीपासून सुरू झाली. आज एकादशी, एकादशीला तर आपल्याला माहिती आहे ना, अभंगामध्ये आला आहे की नाही, देवदशमीच्या दिवशी नगर प्रदक्षिणा केली माऊली ज्ञानोबारायांनी, प्रमाण आहे ना. दशमीच्या दिवशी नगर केली प्रदक्षिणा, हा दशमीचे दिवशी केली प्रदक्षिणा, अनेक कीर्तना संत उभी. दशमीच्या दिवशी नगर प्रदक्षिणा केली आणि एकादशीच्या दिवशी कीर्तन हरिजागर केला. कोणी? अहो देव सुद्धा होते ना. म्हणजे <coughs> दशमीला सुद्धा सर्व संतांचा समुदाय, देव पांडुरंग परमात्मा, रुक्मिणी माता, स्वर्गाहून इंद्रादिक सर्व देव इथे हजर आहेत. आणि मग दशमीची नगर प्रदक्षिणा झाली, एकादशी, आजची एकादशी, आज हरिजागर आहे. जागोजागी कीर्तन चालू आहेत महाराज, जागोजागी प्रवचन चालू आहेत. हे देवाने सुरू केलं त्यावेळेला, म्हणून देव म्हणतात मी सुरू केलेली ही प्रथा, मी सुरू केलेली ही यात्रा, मी सुरू केलेली ही वारी, जे कोणी करतील, जे या वारीला येतील, जे या यात्रेला येतील, जे या अलंकापूरला येतील, ते निळोबाऱ्या म्हणतात विठ्ठलाला आवडती. तेच पहिल्या चरणात सांगितलं, यात्रे अलंकापुरा येती ते आवडती विठ्ठला, ते आवडती विठ्ठला, ते आवडती विठ्ठला. देवाला आवडती. काय संसारामध्ये सुद्धा आपण आपल्या आवडीनं काही गोष्टी करतो, करतो की नाही? करतो.
काही लोकांना आवडाव्या म्हणून करतो, संसारामध्ये करतो ना, काही आपल्याला आवडाव्या म्हणून करतो, काही लोकांना आवडाव्या म्हणून करतो. एखाद्या दिवशी आपण घरी सांगतो की बायकोला आज हे कर बरं का, म्हणजे काय खायला हे कराच का हो? नाही मला आवडते म्हणून. म्हणजे कधी कधी माणूस स्वतःच्या आवडीचं करतो, कधी कधी पाहुणे येणार असले आज याची भाजी कर, कशाची, ही भाजी कर, का हो? हो त्यांना ती खूप आवडते. म्हणजे कधी कधी माणूस आपल्या स्वतःच्या आवडीचा विचार करतो, कधी कधी आपण परक्याच्या आवडीचा विचार करतो. या अभंगामध्ये जो विचार आहे ना तो विचार देवाच्या आवडीचा विषय विचार आहे. हे संसारातलं सांगितलं, परमार्थामध्ये सुद्धा आपल्याला आवडी भिन्न असतात की नाही? भिन्न असतात. काही लोक म्हणतात मध्येच आळंदीला जाऊन दर्शन घेतात. वाईट आहे का दर्शन घेणं मध्ये जाऊन? नाही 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 नाही. कधीही दर्शन घ्या, माऊलींचं दर्शन कधीही घ्या, भाग्याचा उदयच आहे महाराज, काय सांगावं. चिंतकाचे चिंतामणी असल्यामुळं कधीही माऊलींच्या समाधीवर डोकं ठेवा, आपला उद्धारच होईल. माणसं कधी जातात, दर्शन घेतात, चांगलीच गोष्ट आहे. पण मग या यात्रेला जाणारे यात्रेला जाणारे विशेष त्या ठिकाणी भाग्याचे धनी ठरतात. मी काय सांगत होतो, कधी कधी मनुष्य आपल्या आवडीप्रमाणे जगतो. काय काही माणसं माणसं आपल्या मतानेच परमार्थ करतात. खरं सांगू का, परमार्थ आपल्या संत साधू संतांनी गुरुजनांनी सांगितलेल्या मार्गाने जाऊन केला तरच तो फलद्रूप होत असतो. नाहीतर मनोमार्गे गेला, मनोमार्गे गेला तो तेथे मुकला. आणि म्हणून मनाने जायचं नाही महाराज. संतांची संगती, संतांच्या संगतीमध्ये संतांनी सांगितलेल्या मार्गाने गेलो आणि परमार्थ केला तर फलद्रूप होत असतो. काही माणसं काकडा संध्याकाळी करतो म्हणे, सायंकाळी. हो म्हटलं सायंकाळी काका काकडा सकाळी करायला लागते काय म्हणे, शेवटी देवाचंच नाव आहे ना म्हणे, अभंगच आहेत म्हणे त्यात, आम्हाला काही नाही म्हणे, आम्हाला आवडते, आवडते तर करा. हा झाला आपल्या आवडीचा परमार्थ, नाही का? <clears throat> काही लोकांचा परमार्थ दुसऱ्याच्या आवडीचा आहे. दुसऱ्याच्या आवडीचा म्हणजे त्याला चालीत आवडते म्हणून ह्या जोरात चालीत का, त्यांनी आपल्याला चांगलं म्हटलं पाहिजे म्हणून. ए जोरात पूजा, ए सोळं सोनं, हे जोर जोरात जोर जोरात का हो काय, बाजूच्यांना खूप चांगलं वाटते म्हणे, <laughs> बाजूच्यांना खूप आवडते. आम्ही जे करतो ना घरात आमच्या आरती, बाजूच्यांना आवडते. अरे बाजूच्यांच्या आवडीसाठी परमार्थ, स्वतःच्या आवडीसाठी परमार्थ. महाराज म्हणतात अरे काय करताय, दंभे करू भक्ती सोंग दावू जना, अंतरी भावना वेगळ्या. लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून परमार्थ आहे, कधी कधी आपल्याला आवडावं म्हणून परमार्थ आहे, पण देवाला आवडावं म्हणून काही आहे का? संत महात्मे म्हणतात या अभंगामध्ये देवाची आवडी सांगितली.
<clears throat> इतर वेळी आळंदीला जा, चांगली गोष्ट आहे. कुणाच्या सोबत आळंदीला जा, चांगली गोष्ट आहे. परंतु यात्रेच्या वेळेस जर कोणी आळंदीला जात असेल तर निळोबाराय म्हणतात ते आवडती विठ्ठला. कुठे कुठे ते ते ह्या दोनदा शब्द आलाय, ते ते आवडती विठ्ठला. कोण आवडती? यात्रे अलंकापुरा येती ते ते आवडती विठ्ठला. जे अलंकापुराला येतात, जे आळंदीला येतात आणि या यात्रेला येतात ते देवाला आवडतात असं निळोबाराय म्हणतात. काय हो इथे काय आवडण्याजोगं काय आणि इथे येऊन काय केलं पाहिजे? इथं काही सांगितलं नाही अभंगामध्ये, पुढे कुठं काही दिसत नाही मला सांगितलेलं की इथे यायचं, देवाचं दर्शन घ्यायचं, समाधीवर डोकं ठेवायचं, कळसाचं दर्शन घ्यायचं, इंद्रायणीचं स्नान करायचं, काही सांगितलं नाही. ओ इथे आली की आपोआपच कळेल ना काय करायचं ते. यात्रे अलंकापुरा येती ते आवडती विठ्ठला. अलंकापुराला आलं पाहिजे, अलंकापुराची यात्रा केली पाहिजे. <clears throat> कारण भगवंत स्वतः जर वारी करत असेल कुठल्या संतांची तर भगवंतापेक्षा नक्कीच या संतांचं महत्त्व जास्त आहे असं भगवंताला दाखवायचं आहे. म्हणून विठ्ठलाला आवडती आवडणारी ही वारी आहे. म्हणून यात्रा अलंकापुरा येती ते आवडती विठ्ठला. आता विठ्ठलाला आवडते म्हटल्यावर तुम्हा मला आवड आवडते की नाही हा महत्त्वाचा विषय नाही, पण जे सर्वमान्य आहे तेच देवमान्य असू शकते असं नाही महाराज. जे देवमान्य आहे ते सर्व मान्य जरी नसलं तरी मान्य करावाच लागते, त्याला उपाय नाही. देवाने मान्य केलं ना, ज्ञानोबाराय देवमान्य संत आहेत ना, मग देवमान्य संतांच्या भेटीसाठी जो अलंकापुराला जातो तो देवाला आवडतो, ते आवडते ते आवडती विठ्ठला. महाराज असं आहे, ज्ञानोबारायांची वारी जशी भगवंतांनी सुरू केली तशीच ती संतांनी शेवटपर्यंत टिकवली. आज सुद्धा लाखोच्या लोक आहेच ना, आजही आळंदीत लाखो लाखोच्या संख्येनं लोक आहेत. लाखोच्या संख्येनं असलेले लोक त्या पांडुरंग परमात्म्याचं नाव कमी घेतात, पण माऊलींचंच नाव जास्त घेतात. तो ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. इथे यावं, माऊली ज्ञानोबारायांच्या समाधीचं दर्शन घ्यावं, इंद्रायणीचं स्नान करावं, नगराची प्रदक्षिणा करावी, सिद्धेश्वराचं दर्शन घ्यावं. आणखी काय करावं महाराज? ते आमच्या छोट्या माऊली कदम माऊलींचं कीर्तन मी ऐकलं, त्यांनी अठरा गोष्टी सांगितल्या आळंदीत आल्यावर काय करायचे, आणि अठराच्या नंतर एकवीसवर ते गेले. <clears throat> आता आठवल्याचं सांगतो.
कदम माऊलींनी सांगितलं का समाधीची पूजा करावी. पण आता पूजा करणं शक्य होत नाही. शक्य होते का पूजा करणं? नाही ना, गर्दी खूप असते. बरं, मग म्हणजे दुरून दर्शन घ्यावं. मग दुरूनही दर्शन घेता येत नाही, मुखदर्शनाला पण खूप वेळ लागतो. मग काय करावं? मग महाराज म्हणे प्रदक्षिणा करावी. बरं, मग तेही नाही झालं, नुसतं सिद्धेश्वराचं दर्शन घ्यावं. तेही नाही होत, अजान वृक्षाच्या झाडाचं दर्शन घ्यावं, अजान वृक्षाला प्रदक्षिणा करावी. तेही नाही होत, मग तो पिंपळ आहे ना, सोन्याचा पिंपळ, त्याला सात प्रदक्षिणा कराव्या. म्हणजे सात प्रदक्षिणा घालता येत नाही, खूप गर्दी असते, दुरून दर्शन करावं. मग ते नाही होत, बस ते नाही होत, बाहेर जा, बाहेरून दर्शन घ्या, बाहेर नगर प्रदक्षिणा करा, इंद्रायणीचं स्नान करा. अशा अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या. म्हणजे हे होत नसेल तर हे करा, हे होत नसेल तर हे करा, हे होत नसेल तर हे करा. आणि काहीच जर होत नसेल ना, काहीच तुमच्याच्याने होत नसेल तर आळंदीमध्ये जा आणि माऊली ज्ञानोबारायांचं नाव घ्या. ज्ञानोबारायांच्या नावाचा त्या ठिकाणी आपण गजर करा. महाराज म्हणतात एक काम करा, चौदा अक्षराचा जप करा. आता ते कुठल्या चौदा अक्षराचा जप आहे ते एका अभंगामध्ये आलाय बघा. महाराज म्हणतात तीन अक्षरे निरुत्ती, तू आपण मोजत राहा, तीन अक्षरे निरुत्ती तीन. त्यानंतर जो जप करी अहोरात्री तया सायुज्यता मुक्ती ब्रह्मस्थिती सर्व काळ. हे तीन अक्षर जो म्हणेल ना निरुत्ती निरुत्ती निरुत्ती, त्याला सायुज्य मुक्ती आहे. नंतर चार अक्षरे ज्ञानदेव, जो जप करी धरिल भाव तया ब्रह्मपती ठाव ऐशी शिवादिदेव बोलिले. चार अक्षर ज्ञानदेव ज्ञानदेव हे म्हणा. नंतर सोपा नाही तीन अक्षरे, जो जप करेला निर्धारे तयास ब्रह्म साक्षात्कारे होय सत्व जाणीजी. सोपान किती झालं? तीन निरुत्ती, चार ज्ञानदेव, तीन सोपान, तीन आणि तीन सहा चार दहा. <clears throat> चौथं मुक्ताबाई, चार अक्षर, ही चौदा अक्षरे. निरुत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, ही चौदा अक्षराचा जप करा. मग मुक्ताबाईचा जप केला, मुक्ताबाई चतुर्विधा जो जप करील सदा तो जाईल मोक्ष पदा सायुज्य संपदा पावेल. सर्वांना मुक्ती मिळेल. या चौदा नावाचा आपण जप केला पाहिजे. काही लोक म्हणतात हो कठीण आहे हो, चौदा नावाचा आम्हाला जमत नाही. बरं एक काम करा ना, नुसतं ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणा. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव देतो. नुसतं ज्ञानदेव ज्ञानदेव जप जरी केला ना तरी आपल्याला सर्व मिळेल महाराज. अहो नुसतं आळंदी म्हटलं तरी सर्व मिळेल, एवढं महत्व आहे असं सांगतात. अशी ही आळंदी. या आळंदीमध्ये सिद्धेश्वराचं असं महत्वाचं स्थान, सिद्ध बेट, जुनं बेट महाराज, इंद्रायणी नदी, इथे इंद्राची अमरपुरी सुद्धा इथे वसलेली असं सांगतात बुवा. मोठा इतिहास आहे आळंदीचा.
पण काही इतिहास असू द्या, आपल्या दृष्टीनं आळंदीचा इतिहास म्हणजे माऊली ज्ञानोबारायांची समाधी जिथे आहे, आजही माऊली आपल्याला तिथे असल्याचं जाणवते. माऊलींच्या समाधीवर डोकं ठेवण्याचं भाग्य ज्या ज्यांना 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 लाभलं असेल त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. खरं म्हणजे आज आळंदीमध्ये जे वारकरी आहेत त्या वारकऱ्यांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो. सर्व संत महंत ऋषी आज इथे आलेले आहेत आणि वारकऱ्यांच्या रूपाने आलेले सुद्धा सर्वच भगवत भक्त, साधक, माऊली भक्त यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो, कारण ते देवाला आवडतात ना हो. यात्रे अलंकापुरा येती ते आवडती विठ्ठला. आणि मग जे देवाला आवडते तेच आपण केलं पाहिजे की नाही. देवाला धर्म आवडतो म्हणून धर्माने वागा असं सांगितलं जाते ना. मग देवाला जर अलंकापुराला येणारे जर वारकरी आवडत असतील तर आपल्यालाही ते आवडावेत आणि त्यांच्या चरणी आपण नतमस्तक व्हावं. मी सर्वांच्या चरणी आज कार्तिक कृष्ण एकादशीच्या निमित्ताने आळंदीमध्ये स्थित असलेल्या, आळंदीमध्ये आलेल्या सर्व भाविकांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो आणि आजची सेवा इथेच थांबवतो. उद्या पुन्हा भेटूया द्वादशीच्या सेवेकरता. याच अभंगावर थोडं चिंतन पुढे घेऊन जाऊ. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. एकदा माऊलींचं भजन करू. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.